सध्या सोशल मीडिया ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सोशल मीडियामध्ये अनेक जणांनी AI टूल्सनी जनरेट केलेले विविध प्रकारचे फोटो टाकलेले दिसत आहेत. कधी एखाद्याचा फोटो मोदींबरोबर दिसतो, तर कधी कोणाचा एक छान पद्धतीचा साडी घातलेला फोटो दिसतोय, तर कोणी एखाद्या समुद्र किनाऱ्यावर बसून किंवा एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी बसून कॉफी घेतानाचा फोटो जो आहे तो AI टूल्सच्या माध्यमातून जनरेट झालेला दिसतोय. पण खरंच हे AI जे आहे ते आपल्यासाठी फायद्याचं आहे का हो? किंवा AIचा जितका फायदा आहे तितका आपल्याला तोटा होऊ शकतो का हो? हो, आज या संदर्भात आपण व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एक जनजागृती करण्यासाठी हा व्हिडिओ स्पेशली आपण करतोय. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे Youtube चॅनल जे आहे ते आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करावे. AI चे फायदे किती आणि तोटे किती हा येणारा काळच ठरवेल, परंतु सध्याच्या जमान्यामध्ये AIच्या फायद्यांचा विचार करून अनेक लोक, अनेक म्हणण्यापेक्षा कोट्यावधी लोक हे जे AI apps आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करतात आणि तिथेच ते आपल्या सिक्युरिटीला आणि आपल्या प्रायव्हसीला गमावतात, असा सूर सध्या सगळ्या मोबाईल तज्ज्ञांकडून वापरला जातोय. त्याचं नेमकं कारण काय असेल? कारण AIच्या माध्यमातून मनुष्यबळ कमी लागते, काम जे आहे ते फटकन होते, वेगवेगळ्या क्षेत्रामधला जो अभ्यास आणि अंदाज आहे तो AIच्या एका स्क्रिप्टमध्ये आपल्याला मिळतो. इथपर्यंत सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु कधी मोदींबरोबरचा फोटो तर कधी घरात शेकडो साड्या असताना साडी घातलेला AIचा फोटो, अशा पद्धतीचे जे ट्रेंड सध्या सुरू आहे ते आपल्यासाठी किती घातक आहे या संदर्भात आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी सोशल मीडियावर एक उदाहरण जे आहे ते व्हायरल होताना दिसतंय. त्याच्यामध्ये एका मुलीचा फोटो एका मुलाबरोबर हा AI मधून जनरेट करून तिच्या मैत्रिणींनी सहज म्हणून सोशल मीडियावर टाकला आणि त्याच्यावर लिहिलं BFF म्हणजे बेस्ट फ्रेंड फॉर एव्हर. परंतु त्या मुलीचं लग्न ठरलेलं होतं आणि तो फोटो जो आहे तो तिच्या सासरकडच्या काही लोकांना मिळाल्यानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारची पुष्टी न करता त्या मुलीचं जे आहे ते लग्न मोडण्यापर्यंत प्रयत्न केले, म्हणण्यापेक्षा मोडण्यापर्यंत त्यांची मजल गेली. म्हणजेच AI tool जे आहे ते कधी कधी तुमच्या आयुष्याला उद्ध्वस्त करू शकतं असेही या ठिकाणी म्हणण्यात वावगे ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे, तुमच्या सायबर क्राईमच्या ज्या घटना वाढतायत, जितकं तुम्हाला डिजिटली ट्रान्झॅक्शन करणं सोपं आहे तितकं सायबर क्राईमच्या घटनाही वाढताना दिसत आहेत. अनेकांचे जे अकाउंट्स आहेत ते रिकामे होताना दिसत आहेत. तसाच काहीसा प्रकार AIच्या माध्यमातून भविष्यात घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण Ai tools ज्यावेळेस ॲक्टिव्हेट करतो किंवा ते ॲप डाउनलोड करतो तर त्याच्या टर्म्स अँड कंडिशन वाचून घेतल्या पाहिजे. आपण शक्यतो ते स्क्रोल करतो आणि एक्सेप्ट करून आपल्या डोक्यामध्ये जे असतं आपल्याला असा फोटो बनवायचा, असा फोटो बनवायचा, अशा पद्धतीच्या कन्सेप्टमुळे आपण ते एक्सेप्ट करून ते ॲप डाउनलोड करतो, कारण आपल्या मोबाईलमधला डेटा एकदा त्यांना आपण सरेंडर केला की त्याचा काही ॲप्स गैरवापरही करू शकतात. त्यामुळे AIचा वापर किती प्रमाणात करायचा हा संशोधनाचा प्रकार असला तरीही भविष्यामध्ये तो आपल्याला घातक ठरू शकतो. त्यामुळे लोकल ॲप्स जे आहेत ते वापरताना आपण त्या पद्धतीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि राहिला विषय AIच्या फायद्यांचा, तर AIचे फायदे होत असताना AIचे तोटे आपल्यासारख्या मोठ्या देशामध्ये अनेक ठिकाणी दिसू शकतात. कारण आत्ता ज्या गोष्टी ट्रेंडिंगला आहे त्याच्यामुळे 100% एखाद्याचं आयुष्य जे आहे तेही उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणून आपण Ai tools वापरताना ती काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करावा व AIचा वापर अतिरेकीपणाने म्हणजे जास्त प्रमाणात जे करतायत त्यांना पाठवून याबाबत काळजी घेण्याची विनंती करावी. अन्यथा ज्याप्रमाणे डिजिटली ट्रान्झॅक्शनमध्ये फसवणूक होऊन अनेकांच्या आयुष्याची जमापुंजी संपलेली असती आपण बघतोय, तशाच पद्धतीचं AI मधून आयुष्यभर कमवलेलं नाव गमवायला 2 मिनिटाचाही वेळ लागणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.